नमस्कार, मी आशा इंगळे, Bharari Mahila Foundationची संस्थापिका व अध्यक्षा. मी गेले 8-9 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. महिलांना वेगवेगळा रोजगार उपलब्ध करून देणं ह्या संस्थेचा उद्दिष्ट आहे. यात कंदील बनवणे, दिवे बनवणे, पणत्या बनवणे व दिवाळीत लागणारे फराळ बनवणे याचं प्रशिक्षण या संस्थेमार्फत दिलं जातं. रोजगार कसा मिळवता यावा यासाठी प्रशिक्षण आपल्या संस्थेमार्फत दिले जाते. जवळजवळ आपण 2000 महिलांना आतापर्यंत रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आता सध्या 80 ते 90 महिला आपल्या संस्थेमध्ये काम करत आहेत. यंदा जवळच्या जिल्ह्यामध्ये तसेच राज्यामध्ये व परदेशामध्ये पण या कंदीलची बरीच मागणी आहे. चला आपण पाहूयात Bharari Mahila Foundationच्या कार्यशाळेमध्ये महिला कशा प्रकारे काम करत आहेत. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही आपण बरेच कंदील केलेले आहेत. त्याच्यात प्रत्येक वेळी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये व्हेरिएशन होत जाते, पण तरी सुद्धा चालणारा हा पारंपरिक कंदील म्हणजे छोटा कंदील. जसे आता मोठे कंदील आपण पारंपरिक बघितलेले आहेत, पण त्यामध्ये हा छोटा पण पारंपरिक मध्येच मोडला जातो. पण ह्याला थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने क्रिएट केले, वेगळं डिझाईन केलेले. ह्याला मी स्वतः हाताने डिझाईन तयार करून त्यानंतर आपण त्याचं पूर्ण डाय बनवून हा आपण अशा पद्धतीने कंदील तयार केलेला आहे. ह्याला मार्केटमध्ये खूप प्रचंड मागणी आहे की छोटा कंदील हा 6चं 12चं असं पॅकिंग असतं. त्यानंतर हा आपला जो छोटा कंदील होता हा गेले 7 ते 8 वर्षापासून आम्ही करतो. म्हणजे प्रत्येक वेळी आपण मोठेच कंदील नव्हे तर आपण छोट्या कंदीलकडे पण आपण बऱ्यापैकी, कारण बल्क क्वांटिटी काम ह्याच्यामध्ये खूप जास्त मध्ये जातं. अशा प्रकारे आपण हे कंदील तयार केलेलं आहे. स्पेशली टिंटेडमध्ये काम केले जातं, कारण फ्लोरोसन कलर आहे त्याचे. जरी मार्केटमध्ये चायना मेड जे मिळत असतील प्लॅस्टिकमध्ये किंवा काईट पेपरमध्ये वगैरे त्याचे कलर जातात, पण आपले जे आहे दोनच, आपण दोन प्रकारमध्ये छोटेसे कंदील केले, पण त्याचं कलर जो आहे ना वर्षभर असाच टिकतो. आणि थोडं डिझाईनमध्ये कसं हँडमेड आहे, पण थोडंसं आपण जरा वेगळं आणि चांगल्या प्रकारे तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे याच्यामध्ये. चला तर पाहूयात आपण की कंदीलसाठी लागणारं मध्ये आपण रॉ मटेरियल काय काय वापरतो. त्याच्यात आपण असे लेस, खडे, कुंदन असे बरेच प्रकारचं आपण डिझायनर जे मटेरियल मिळतं त्याच्यात आपण वापरले गेलेले खडे कुंदनचा वापर केला जातो. तुम्ही पाहाल माझ्याकडे जेवढे कंदील आहेत त्याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली कन्सेप्ट राबवल्यामुळे पेपर कुठेही तुम्हाला प्लॅस्टिकचा वापर दिसणार नाही, प्लॅस्टिकचे टोपले नाही किंवा प्लॅस्टिकचा पेपरही वापरले गेले नाहीत. हे आपण असे कंदील केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे पेपर वापरला गेलेला आहे, हा जेणेकरून इको फ्रेंडली आहे. त्यानंतर कापड, खडे, कुंदन, लेस आणि क्लॉथ असा वापर करून हे जेवढेही कंदील आहेत आपण अशा पद्धतीने केलेले आहेत.
त्यानंतर तुम्ही पाहाल हा कंदील एक आहे. हा पारंपरिकमध्ये मोडला जातो, पण पारंपरिकमध्ये पूर्वी प्लास्टिकचे पेपर, झिरमिळे वगैरे लावून करायचं, पण आपण ह्याला नवीन क्रिएट काहीतरी म्हणून मागच्या वर्षी आम्ही खूप हा केला आणि खूप चाललाही. हा ज्यूटमध्ये आपण केलेला आहे, ह्याच्यामध्ये आणखी वर्क व्हायचं बाकी आहे, पण ह्याची मागणी प्रचंड आहे मार्केटमध्ये. हा एक कंदील खूप अतिशय सुंदर दिसतो, हा पारंपरिकमध्ये मोडला जातो. त्यानंतर हंडीमध्ये पण आपण वेगवेगळे प्रकार केलेले, तुम्ही पाहू शकता इथं. हे बघा, हा पारंपरिकमध्येच केलेला आहे. ह्याच्यात आपण थोडंसं डिझाईन चेंज केले, ह्याच्यात साईज ठरलेले असतात आणि म्हणजे आपण पारंपरिकमध्येच पाहाल तर तुम्ही इथं तुम्हाला भरपूर डिझाईन मिळतील, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपण हा क्रिएट केलेला आहे. तसंच आपण कापडी ह्याच्यामध्ये उली पेपरचा वापर केलेला आहे, तो पण इको फ्रेंडलीच आहे. उलीमध्ये पण असा आपण एक कंदील केलेला आहे, ह्याचीही प्रचंड मागणी आहे मार्केटमध्ये. ठीक आहे, ठीक आहे सर, काय घ्यायचं आणखी? त्यानंतर हे आईस्क्रीम स्टिक्समध्ये, कारण लोकांना फोल्डेबल कंदील फार आवडतात, कारण फोल्डेबल वर्षभर तुम्हाला परत फोल्ड करूनही ठेवता येतात, त्याच्यामुळे हा थोडक्यात आपण फोल्डेबलमध्ये केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे जो का आहे पारंपरिक त्यातलाच हा प्रकार आहे. इथं आपण पेपरच्या कळ्या बनवून असे वापरले गेल्यात करंजी टाईपमध्ये, हा पण एक वेगळाच आहे. असे हे मगाशी तुम्हाला मी जे दाखवले त्यातलाच हा उली पेपरचा जो आहे तो केला गेलाय हे पूर्ण. आणि आता बऱ्यापैकी ऑर्डर्स आपल्या बऱ्याचशा बुक झालेल्या आहेत, त्यांचाही माल आता सध्या रेडी आहे. हा पूर्ण अशा आपण 6चं 8चं पॅकिंग करून ठेवलेले आहे, त्या पद्धतीने माल तयार पूर्ण करून ठेवलेला आहे. जवळजवळ आता हा 700 ते 800 पूर्ण माल आहे. त्यानंतर आपण हा चटईमध्ये पण एक केला होता. चटईमध्ये पण लोक फार म्हणजे इकोमध्ये म्हणून हा एक वेगळा पर्यावरण मुक्त म्हणून हा एक कंदील चांगला चालला जातो. असे हे सगळे इकोमध्येच केले आहेत आपण पूर्ण.
नमस्कार, मी छाया वायकर. आम्ही कंपनीमध्ये कामाला होतो. करोनामुळे कंपन्या बंद झाल्या आणि आम्हाला कामाचे वनवन फिरू लागलो आम्ही कामासाठी. घरात खर्चायला पैसा नाही, करणार तरी काय, काम कुठे मिळेना, काम शोधून शोधून थक्क झालो आम्ही. आणि नंतर मला एका मैत्रिणीने सांगितलं की आशा ताई इंगळे यांना तुम्ही भेटा, ते भरारी फाउंडेशनचं काम करतात, त्या तुम्हाला काही ना काहीतरी जॉब मिळवून देतील. म्हणून मग आम्ही इथे आले आणि आशा ताईंशी संपर्क साधला आणि त्यांना भेटून त्यांनी मला कामाबद्दल त्यांची माहिती सांगितली आणि मग त्या बोलल्या की उद्यापासून तुम्ही कामाला येऊ शकता. त्यांनी कामाची माहिती सांगितली, पगार पण सांगितला, व्यवस्थित त्यांनी पगार सांगितला आणि मला आवडला आणि मी कामाला दुसऱ्या दिवशीपासून यायला लागले. आणि कंपन्या बंद पडल्यामुळं आम्हाला पैशाची खूप तारांबळ झाली आणि आशाताईंनी मला काम दिल्यामुळं मला खूपच आधार वाटला. माझ्या मिस्टरांचं पण काम गेलं होतं आणि त्याच्यातून त्यांनी मला रोजगार दिला आणि मला खूपच आनंद वाटला आणि त्याच्यातून माझ्या मी.
बनवलेला सर्व कंदीलचा जास्तीत जास्त खप होण्याकरता तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्यावा, जेणेकरून गरजू महिलांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी मोठी मदत मिळू शकते. जे कोणी हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी नक्कीच पुढाकार घ्या. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा व बल्क क्वांटिटी ऑर्डर करा. ऑर्डरची डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल आणि घरबसल्या एक नवीन व्यवसाय चालू करा. धन्यवाद.